Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबिराच्या माध्यमातून कल्याण तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन 29 त्या ठिकाणी आपण शिबिरं लावली होती. त्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये शिबिरं लावण्यात आली होती आणि ह्या शिबिरांच्या माध्यमातून जवळपास 5600 दाखल्यांचं वितरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. साधारणपणे रिझल्ट लागल्यानंतर 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची धावपळ होते आणि यावेळी त्यांना विहित कालमर्यादेमध्ये सर्व प्रकारचे दाखले आवश्यक असतात आणि दाखले जर वेळेवर नाही मिळाले तर विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. ही बाब लक्षात घेऊन आपण जास्तीत जास्त दाखले शिबिराच्या माध्यमातून देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा सेतू कार्यालयामध्ये अतिरिक्त स्टाफ पुरवून जास्तीत जास्त लोकांना विहित वेळेत, विहित कालमर्यादेमध्ये सुविधा देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नरत आहोत.
सध्या आपण बघतोय, एप्रिलमध्ये सर्व कॉलेजेसचे रिझल्ट लागले आणि आता ऍडमिशनची जवळजवळ तारीख संपत आली, परंतु अद्यापर्यंत बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जे शासकीय दाखले पाहिजे असतात ते मिळत नाहीये आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनला अडचणी निर्माण होत आहेत. म्हणून आम्ही संविधान हक्क परिषदेच्या वतीने कल्याण तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन सादर केलं आणि निवेदनानुसार आम्ही मागणी केली की तुमचा स्टाफ वाढवा. तहसीलदार साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारून आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही काही कॅम्प अरेंज करू आणि स्टाफ वाढवून नक्कीच लवकरात लवकर सर्व दाखले आम्ही देण्यासाठी प्रयत्न करू. माननीय तहसीलदार साहेबांचं आम्हाला केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही हार्दिक आभार मानतो आणि आमचे सर्व पदाधिकारी आहेत, आनंद गांगुर्डे आहेत, माटे सर आहेत, आम्ही जे साळवे पत्रकार सर्वजण आम्ही त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना जाऊन साकडं घातलं. सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि आम्ही सर्व या गोष्टीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत की यामध्ये आता काही सुधारणा होते की नाही, मुलांचे दाखले दिले जातात की नाही, नाहीतर आम्ही लवकरच आम्ही विधान भवनासमोर उपोषण करण्याचा आम्ही निर्धार घेतलेला आहे. धन्यवाद. बोला.
शैक्षणिक दाखले मिळण्यासाठी उशीर होत असल्याने आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांनी समर्पक असं उत्तर दिलं की यापूर्वीही आम्ही बरेच दाखले वितरित केलेले आहेत आणि यापुढे कोणत्याही प्रकारचा विलंब होणार नाही, असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. धन्यवाद.